लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज, ऑक्टोबरचा हप्ता पुढच्या आठवड्यात मिळणार, ई-केवायसीला लागला ब्रेक. लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय असून त्या अगोदर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. वळूया बातमीकडे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीच्या ऑक्टोबरचा हप्ता पुढच्या आठवड्यात मिळणार आहे. याबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणीमुळे महायुतीचे राज्यात सत्ता आली. त्या लाडक्या बहिणीची नाराजी आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीला पडणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीची ई-केवायसीची प्रक्रिया तूर्तास थांबवली आहे. लाडक्या बहिणीला ऑक्टोबरचा लाभही पुढील आठवड्यात दिला जाणार आहे.
मुंबई महापालिकेसाठी उद्धव ठाकरेंची नवी रणनीती, ठाकरे सेना देणार नव्या चेहऱ्याला संधी. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंची नवी रणनीती ठरल्याची चर्चा आहे. ठाकरे सेना देणार नव्या चेहऱ्याला संधी. ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा अद्याप झाली नाही. मात्र दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या युती बैठका झाल्या आहेत. प्रत्येक वॉर्डातील दोन्ही पक्षांच्या ताकदीचा विचार करून जागावाटप होणार असल्याची चर्चा आहे. त्याआधीच उद्धव ठाकरेंनी नवी मुंबई महापालिका जिंकण्यासाठी नवी रणनीती आखली. मुंबईच्या राजकारणात नेहमी मुंबई महापालिका ही केंद्रस्थानी राहिली. त्यामुळे या महापालिकेवर भगवा फडकवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी काय रणनीती आखलीय?
शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही तर रेल्वे बंद करू, बच्चू कडू यांचा फडणवीस सरकारला इशारा. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही तर रेल्वे बंद करू, असा इशारा माजी मंत्री बच्चू कडू यांनी राज्य सरकारला इशारा दिला आहे. ते नागपुरात बोलत होते. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली मोर्चातील शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. कर्जमाफीसाठी हजारो शेतकरी नागपुरात ठाम मांडून बसले आहेत. शेतकरी कर्जमाफीसाठी उद्या बच्चू कडू यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक होणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही तर 31 तारखेला रेल्वे बंद करू, असा इशारा माजी मंत्री बच्चू कडू यांनी फडणवीस सरकारला दिला आहे.
सातारा डॉक्टर आत्महत्या प्रकरणात मोठी अपडेट, अखेर आरोपी एसपीआय बदनेचा मोबाईल सापडला, कुठं लपला होता? सातारा डॉक्टर आत्महत्येच्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. अखेर आरोपी एसपीआय बदनेचा मोबाईल सापडला आहे. आरोपी एसपीआय गोपाळ बदने यांचा मोबाईल पोलिसांकडे जप्त. बदनेच्या नातेवाईकांकडून मोबाईल फलटण शहर पोलीस ठाण्यात जमा. मोबाईल सापडल्यामुळे तपासाला वेग मिळणार. पश्चिम महाराष्ट्रात राजकीय भूकंप, चार बड्या नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश, निवडणुकीत समीकरणं बदलणार? पश्चिम महाराष्ट्रात राजकीय भूकंप झाला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील चार बड्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सोलापूर आणि सातारा जिल्ह्यातील चार बड्या नेत्यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, नागनाथ क्षीरसागर आणि रणजितसिंह शिंदे यांचा भाजपमध्ये प्रवेश. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत पार पडला पक्षप्रवेश सोहळा.